akola जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आशा वर्कर्स आणि गटप्रवर्तकांनी आपल्या विविध मागण्यांसाठी आंदोलन पुकारलंय. या आंदोलनाला 22 दिवस लोटले असूनही अद्याप शासनानं या आंदोलनाची दखल घेतली नाही. यामुळे आशा वर्कर आणि गटप्रवर्तक संघटनेतर्फे दररोज अनोख्या पद्धतीनं आंदोलन करण्यात येत आहे. आशा वर्कर आणि गटप्रवर्तक akola वाशिम सीटू संघटनेच्या वतीनं 22 दिवसांपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर विविध प्रकारचं आंदोलन आशा वर्कर आणि गटप्रवर्तक akola वाशिम सीटू संघटनेच्या वतीनं करण्यात येत आहे. आशा वर्कर यांना पगार वाढ करण्यात यावी, तसेच पूर्ण वेळ नियमित करण्यात यावे, आशा वर्कर आणि गटप्रवर्तकांना पेन्शन लागू करून इतर ऑनलाईन कामे करण्यास बंदी आणावी, अशा विविध मागण्यांसाठी संघटनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी लाल साडी परिधान करून आणि बेल्णे घेऊन राज्य शासनाचं लक्ष वेधण्याकरिता अनोखं आंदोलन केलं.
22 दिवस गेल्या 22 दिवसापासून आम्ही बेमुदत आंदोलन करत आहे. रोज इथं येऊन शासनाला आमचा आक्रोश दाखवत आहे, परंतु शासनाने आमच्या याचा गैरफायदा घेत आजपर्यंत GR काढलेला नाही. तेव्हा आता आम्ही आज आक्रमक स्वरूपात ह्या लाल कलरच्या साड्या प्रदान केलेल्या आहे, म्हणजे क्रांतीचं प्रतीक आहे. यानंतर उग्र आंदोलन होईल हे याचं द्योतक मानलं जावे आणि सोबतच बेलणे सुद्धा आणलेले आहेत, कारण शासनाला आता तोंडाने समजून येणार नाही तर काही ना काही आम्हाला उपाय करावाच लागेल.